रात्रीचे 10 वाजले होते. दुकानातून घरी थकून आलेला संदीप जेवायला बसला होता. त्याने नुकताच पहिला घास घेतला आणि तो तोंडात घातला तेव्हा आईने तिची रोजची बडबड करायला सुरुवात केली. अरे, मी किती दिवसांपासून सगळ्यांना सांगत आहे, रियाच्या सासरच्या घरी काय काय द्यायचं आहे. प्लीज एकदा तिची यादी तयार करून घ्या. नंतर शेवटच्या क्षणी सगळे पळपळ करतील आणि माझं औषधही उद्या संपेल, पण कोणी माझं औषध आणून देत नाही. देवाने अशी पोरं दिली आहेत की कोणतेही काम वेळेवर करत नाही. नुसतं बसून आरामात जगण्याची सवय झाली आहे. संदीपचे हात जेवताना थांबले. त्याचे मन दुःखी झाले. त्याने आपल्या बायको मेघाकडे एकटक पाहिले, पण काहीच बोलला नाही. पण संदीपचे मन दुःखी झाले हे मेघाला समजले, पण माहित नाही संदीप काय विचार करत होता आणि म्हणाला, आई, किशोर घरीच होता. तू सांगितलं असतंस तर त्याने औषध आणलं असतं. निदान त्याला पण तर थोडी तरी जबाबदारी देत जा. हो, फक्त तू तुझं काम तुझ्या धाकट्या भावावर टाक आणि तुझ्या जबाबदाऱ्यांपासून दूर पळ. तो सुद्धा दिवसभर इकडे तिकडे धावतो, तो रिकामा बसत नाही. तू जेव्हा त्याला पाहतोस तेव्हा तू फक्त त्याच्या मागे लागतोस. आईने एका गोष्टीऐवजी 10 गोष्टी ऐकवल्या. कशी तरी संदीपने एक चपाती संपवली. त्याला पुढे जेवता आले नाही म्हणून जेवणावरून तो उठला आणि हात धुवून तो त्याच्या खोलीत आला आणि झोपला. मेघा त्याच्या मागोमाग खोलीत गेली आणि त्याला म्हणाली, तुम्ही पोटभर तरी जेवायचं, फक्त एका चपातीने पोट भरतं का? आईच्या बोलण्याने माझं पोट भरते, मला चपाती कशाला हवी? संदीप हलकेच हसत म्हणाला. संदीप कमी का जेवला हे मेघाला समजले होते. तिने हळूवारपणे विचारले, तुला हवे असेल तर मी एक ग्लास दूध आणून देते, रिकाम्या पोटी झोपू नका. नाही, राहू दे, मला नको आहे. तू जेवलीस? हो, मी मुलांसोबत जेवले होते. ठीक आहे, मला विश्रांती घ्यायची आहे. मला सकाळी लवकर उठून दुकानात जायचं आहे. तू पण तुझं काम पूर्ण कर, लवकर झोप, तुलाही लवकर उठावं लागतं. असं म्हणत संदीप पलंगाच्या पलीकडे झोपला. इकडे मेघा शांतपणे स्वयंपाकघरात आली आणि उरलेली कामं पूर्ण करू लागली. मेघाला संदीपचं खरंच वाईट वाटलं. मालतीताईंना सवय होती की संदीप जेवायला बसला की कुठल्या ना कुठल्या विषयावर तक्रार करायची. मालतीताईंना संदीप आणि किशोर ही 2 मुले होती आणि रिया ही मुलगी होती. तिन्ही मुलांची लग्ने झाली होती. मोठा मुलगा संदीप किराणा दुकान सांभाळायचा आणि त्याची पत्नी मेघा घर सांभाळायची. तोच धाकटा मुलगा किशोर कार रिपेअरिंगच्या दुकानात काम करायचा आणि त्याची पत्नी ममता एका शाळेत शिक्षिका होती. पती पत्नी दोघेही मिळून कमावत असत, पण त्यांनी दरमहा 5,000 रुपये देऊन आपली जबाबदारी पार पाडली. मालतीताईंना या 5,000 रुपयांचं कौतुक वाटत होतं. याशिवाय इतर सर्व खर्च संदीपला करावा लागायचा किंवा मालतीताई संदीपला मुद्दाम करायला लावत असत.
असं म्हणता येईल. संदीप हा मोठा मुलगा असल्याने त्याच्या अधिक जबाबदाऱ्या आहेत अशी त्यांची धारणा होती. तर संदीप यांचे संपूर्ण कुटुंब असून त्याला 2 मुले आहेत. किशोरचे कुटुंब मोठे नाही, त्याला एकच पत्नी आहे आणि मग संदीपचे स्वतःचे दुकान आहे, तर किशोरला दुसऱ्याचे काम करायचे आहे, त्यामुळे त्याला अधिक काम करावे लागायचे. कोणतेही काम असेल तरी मालतीताई संदीपलाच सांगायची, कारण किशोर नेहमी रडायचा. आज शेटजीने खूप काम करून घेतलं, मी थकलो आहे, माझ्या अंगात जीव उरला नाही. खरंच कोणाकडे काम करणे सोपे नाही, ते तुमचा जीव हिरावून घेतात. मग त्यानंतर तो आपला सगळा वेळ वाया घालवत राहायचा किंवा बायकोसोबत फिरायला जायचा. रियाची सासरचे घरही जवळच होते आणि एकत्र कुटुंब होते. रोज काही ना काही कार्यक्रम असायचा. आता पुढच्या महिन्यात रियाच्या नंदेचं लग्न आहे, त्यामुळे रियाच्या माहेरून सासरच्या लोकांना कपडे दिले जाणार होते. तेव्हापासून मालतीताई संदीपकडे रियाच्या सासरच्या घरी जाऊन तिथून यादी तयार करून आण असा आग्रह करत आहेत, पण संदीपला वेळ मिळत नव्हता. मालतीताईंना खूप विचित्र सवय होती. संदीप जेव्हा जेव्हा जेवायला बसायचा तेव्हा त्या हे सगळं संभाषण सुरू करायच्या. हे ऐकून संदीप जेवण मध्येच सोडून उठून जायचा, पण मालतीताई अशा होत्या की त्या गप्प बसायच्या नाहीत. नीट जेवण न केल्याने संदीपला बीपी आणि शुगरचा त्रासही सुरू झाला होता. अनेक वेळा मेघाला मालतीताईंना चांगलंच खडसावावं असं वाटलं, पण प्रत्येक वेळी संदीपने तिला नकार दिला, कारण त्यानंतर आई हीच गोष्ट पकडून बसेल आणि 3-4 दिवस घरात गोंधळ घालेल. आता सगळे आपापल्या कामाला निघून जायचे, पण मेघाला घरीच राहावे लागत होते. घरातील काम संपवून मेघा खोलीत येऊन झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळीही नेहमीप्रमाणे काम चालू होते. मग संदीप नाश्ता करायला बसला. तेव्हा मालतीताई म्हणाल्या, संदीप, निदान आज रियाच्या सासरच्या घरून यादी घेऊन ये. काम उशिरापर्यंत सोडू नकोस, नंतर तुझी धावपळ होईल. आई, मी तुला सांगितले की मला वेळ मिळत नाहीये, नाहीतर मी स्वतः तिच्या सासरच्या घरी गेलो असतो. मी तुला कधी नकार दिला आहे का? मी तुला कधीच नकार दिला नाही, पण आता तू मला नकार देतोस. तू मोठा भाऊ आहेस, तू गेला नाहीस तर मग कोण करणार? आणि हे कसलं काम काय करतोयस एवढं की तुला वेळ मिळत नाहीये? तुझं स्वतःचं दुकान आहे, हवं तेव्हा बंद कर आणि निघून जा. कोणाच्याही हाताखाली काम करत नाही तू. आई, यावेळी किशोरला पाठव. किशोर वर्कशॉप मधून येतो तेव्हा तिथे रस्त्यातच निधीचं सासरचं घर आहे. येताना तिथून यादी घेऊन येईल, नाहीतर मुद्दाम दुकान बंद करून तिकडे जावे लागेल. दुकानात एखादा मुलगा थोडी ना कामाला आहे. आई, पुलाच्या बांधकामामुळे दुकान तोट्यात जात आहे. अशा परिस्थितीत प्रत्येक वेळी मी दुकान बंद करून निघून जाईल तर कोणी माझ्याकडे सामान घ्यायला काय येईल? मार्केटमध्ये अशी 10 दुकाने आहेत. संदीपने आपली असहाय्यता व्यक्त केली आणि नाश्ता करायला सुरुवात केली.
हो, बरोबर आहे. बहिणीच्या घरी जायला सांगितलं की तुला रडायला येतं. तुझ्या सासरच्या घरी काही काम असलं तर लगेच निघून गेला असतास. मग दुकानही बंद ठेवलं असतंस आणि काही फरकही पडला नसता. आईचा राग आता वाढू लागला होता. संदीपने कसे तरी 2 चमचे पोहे गिळले आणि उठून निघून गेला. पण आई अजूनही बडबड करत होती. संदीपने नीट नाश्ता केला की नाही याने तिला काही फरक पडत नव्हता. मेघा ही सर्व पाहत होती. आता तिला सहन होत नव्हते. ती आली आणि मालतीताईंना म्हणाली, आई, किमान त्याला त्याचा नाश्ता किंवा रात्रीचं जेवण नीट करू द्या. तो जेवतो तेव्हा तुम्ही नेहमी का बोलता आणि मग तुम्ही फक्त बडबडता. त्याने पोटभर जेवले की नाही याने तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त वेळ त्यांच्यासोबत घालवला आहात. आई आहात त्यांची, तरीही तुम्ही त्यांना ताण का देता? मेघाचे बोलणे ऐकून मालतीताई चिडल्या. हो, मी त्याची शत्रू आहे. तूच त्याचे इथपर्यंत पालनपोषण केलं आहेस. आता तू मला शिकवणार? मी माझ्या मुलाशी बोलू शकत नाही का? आई, कृपया तुम्ही बोला. बोलणे आणि सांगणे यात फरक आहे. तुम्ही जेवतानाच या सर्व गोष्टी नेहमी बोलता. तुम्हाला दुसरा मुलगाही आहे, तुम्ही त्याला का सांगत नाही? आता तू मला माझी मुलं मोजून दाखवशील? ही माझी इच्छा आहे की मी कोणत्या मुलाकडून काय काम करून घेऊ, हे सांगणारी तू कोण आहेस? हो, हे सगळं सांगण्याचा अधिकार मला नाही, पण माझा नवरा बऱ्याचदा भुकेला राहतो, म्हणून मला एक अडचण आहे. उद्या त्यांना काही झाले तर तुम्हाला दुसरा मुलगा आहे, पण मला दुसरा नवरा नाही. तुम्हाला आता समजून घ्यायचं असेल तर समजून घ्या, नाहीतर मला वेगळं करा. रोजच्या त्रासातून एकदाची सुटका मिळेल. मालतीताई आणि मेघाचा वाद ऐकून किशोर आणि त्याची पत्नी ममताही बाहेर आले. किशोर येताच म्हणाला, वहिनी, आईशी वाद घालताना लाज वाटत नाही का? घराचे दोन तुकडे करायला का निघाली आहेस? भाऊजी, जेव्हा जबाबदारी एकाच व्यक्तीवर टाकली जाते ना, तेव्हा मग बोलावेच लागते. तुमचा भाऊ रोज बीपी आणि शुगरची औषधं घेतो, हे कळल्यावरही आई त्याला काय खायला घालतात? जेवणासोबतचं टेन्शन तुम्हाला दिसत नाही का? ते किती काळजीत आहेत. मेघाचं बोलणं ऐकून ममताने अडवणूक केली. अहो, वहिनीला स्वतःहून वेगळं व्हायचं आहे. भाऊजींच्या खांद्यावर प्रकरण टाकून ती विनाकारण बोलत आहे. ममता, तुला जे समजायचं आहे ते तू समज, पण आता मला वेगळं व्हायचं आहे. आपल्या जबाबदाऱ्या स्वतः उचला, असे म्हणत मेघा तिच्या खोलीत गेली. शेवटी खूप त्रासानंतर संदीपनेही या मुद्द्याला पाठिंबा दिला, म्हणून मालतीताईंनी दोन्ही मुलांना वेगळे करणे भाग पडले. मालतीताई धाकटा मुलगा आणि सून यांच्याकडे राहिल्या. आता जबाबदारी डोक्यावर आल्यावर किशोर आणि ममता यांना आपोआप समजले की 5,000 रुपयांनी घर चालवता येत नाही. त्याचवेळी मालतीताईंनाही समजले की मोठा मुलगा आणि सुनेने खरोखरच आपली किती चांगली सेवा केली होती. तर मित्र आणि मैत्रिणींना, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.